मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असते तर त्या संबंधीच चौकशी करून वास्तव त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे सरकारने तरी एक कमिटी अफवाण केली आहे जिंक नेतृत्व हे कमिती अफवान केली व अधिकारी न्यायिक अधिकारी असा न देखो किसने उसको एक होने का समझ दिया अभी देखेंगे एक होने में क्या होता है बात ऐसी है भारतीय जनता पार्टी और उनके साथी

एक गंभीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असते तर त्यासंबंधीचं चौकशी करून वास्तव ठेचं हे त्यांनी समाजाच्या समोर ठेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा असं त्यांचं मत असू शकत पण असं असं आहे प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब आणि कुटुंब याचा फरक आहे कुटुंब फार म्हणून जर म्हणजे कुटुंबामध्ये आम्ही एकमेकाच्या विधान निवडणूक करणार माझा एक नातू हा अजित पवारांचे विरुद्ध होतो अजित पवारांचा विषय माझ्या मुलीच्या युद्ध होतं त्या विचार मी कुटुंब आहे नाही आमची विचारधारा